गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. बघताय ना माझे व्हिडिओ? व्ह्युअर्स वाढतात त्या हिशोबाने मला कळतंय की तुम्ही बघताय माझे व्हिडिओ. पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नुसतं बघून सबस्क्राईब करून लाईक करून ठेवा, नुसतं बघू नका, तर काहीतरी करा, त्याच्यावरती बोटं दाबा, सबस्क्राईबवरती दाबा, लाईकवरती दाबा, पण मलाही बरं वाटेल. <laughs> माझे सबस्क्रायबर हा माझा कुटुंब आहे. जेवढे माझे सबस्क्रायबर होतील तेवढे माझं कुटुंब वाढेल, त्यांच्याशी गप्पा गोष्टी होतील. कमेंट्स पण केली तर त्याच्याबरोबर बरं वाटेल मलाही, म्हणजे तुमच्याबरोबर बोलता येईल मला कमेंट्सवरती. आज पूर्ण उजाडलं आहे, कारण आज वेळ उशीर झाला आहे ना मला, त्याच्यामुळे आज पूर्णच उजाडलं आहे, नंतर थोडा काळोख असतो. रस्त्याचं काम आता होत आलं आहे जवळजवळ, बघूया आता कधी पूर्ण करतायत, कारण का दुपारचं मग येता येत नाही या रस्त्याने, फक्त जाता येतं. कारण दुसरी गाडी आली की साईड घ्यायला जागाच नसते, म्हणून आता सगळ्या इकडच्या गाड्या काढून टाकलेल्या आहेत. पहिले इथे उभ्या होत्या बऱ्याचशा गाड्या, काढून टाकल्यात, कारण रस्ता जाम होतो म्हणून. लाईट लावतो, काळोख आहे. होळीची तयारी करताय की नाही? जवळ येते आता, पुढल्या आठवड्यात. <laughs> रंग आणून ठेवा, फुगे मारू नका फक्त, जेणेकरून लोकांना इजा होईल, असं काही करू नका रंगपंचमीमध्ये. जय शिवशंकर. ओ गौमाता किती आहेत, भरपूर आहेत गौमाता.
इथे पण आहेत तीन चालले आहेत. आज जरा रस्ता मोकळाच आहे, सकाळचा तर ट्रॅफिक नाही आहे, त्याच्यामुळे फ्रीली जायला मिळते. सिग्नल ओपन आहे, बरं झालं सिग्नल ओपन मिळालं, नाही तर मग उभं राहावं लागतं ना वाट बघत कधी क्लिअर होईल. इथे असं वाकडं एकदा ह्या बाजूला आणि एकदा त्या बाजूला असं खोदून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं ट्रॅफिक आहे इथे, पण होतोय क्लिअर. नारळाने भरलेला टेम्पो, ओ इलेक्ट्रिक बाईक, मस्त. आता वेगवेगळ्या पद्धतीत बाईक निघाले इलेक्ट्रिक, चालवू शकता तुम्ही. काहींना नंबर प्लेट असतात, काहींना नसतात. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मोठाले ट्रक आणि त्यांच्याबरोबर प्रवास जपून करावा लागतो. दूधवाला दूधचे कॅन घेऊन चाललाय, दुधाचे can. Signal लागलेला आहे, आता थांबूया, कारण आपण नियम पाळले तर लोक नियम पाळतील ना. बघूया किती लोक नियम पाळतात. हात लागला माझ्या बाजूला उभा राहिला. हा बसवालाही गेला पुढे. अच्छा, पुढून गाडी येते म्हणून थांबला का केव्हाच, आता हा निघून गेला. हा बघा, हा एक आला. अरे नियम पाळा यार. अरे हा कुठून लेफ्ट साईडने राईट राईट साईडने लेफ्ट साईडला चाललाय. काय यार यांचं ड्रायव्हिंग. ह्या बघा, ए सिग्नल तोडून चालले सगळे. चाळीस सेकंदाचा सिग्नल होता, न बघता बघता निघून गेले असते चाळीस सेकंद. पण कसे राप राप चालतं. हा बघा, हा आहे का, हे बाहेरचे ट्रक येतात त्यांनाही नियम काही नसतात. हा बघा बसवाला, हा बघा रायडर, हा एक गेला. <laughs> नियम कुणालाच पाळायचे नाहीत. आता हे सिग्नल लाल ग्रीन झालंय, मी निघालो. हे बघा शाळेच्या बसेस. काल मी नियम टाकलेला, व्हिडिओ टाकलेला या बसेसवरती. बघा हे नियम यांचे कसे पाळतात. हे शाळेतल्या मुलांना घेऊन जातात ना. अरे त्यांची तरी काळजी करा, तुम्ही तुमची नाही करत. सिग्नल ग्रीन झाला, वर समोर लाल झालं तरी ते निघतात पुढे, म्हणजे कमाल वाटते. काय सांगायचं. मुंबईमध्ये थांबायला वेळ नाही. बा मुलं चांगली सायकल चालवत आहेत सकाळचे. सायकलीचा व्यायाम केलाच पाहिजे. व्यायाम हा कसलाही असू दे, पण तो केला पाहिजे. व्यायाम करणं खूप जरुरी आहे सकाळी. जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं लोक सकाळी करतात, दुपारी करतात, संध्याकाळी करतात, रात्रीही करतात. आजकाल जिम तर सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत उघडे असतात. म्हणजे तुम्हाला सुटेबल होईल त्या टायमिंगमध्ये तुम्ही जाऊन एक्सरसाइज करू शकता, वर्कआउट करू शकता.
कारण आज जर तुम्हाला फिट राहायचं आहे तर व्यायाम आणि डाईट या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि तेवढाच रेस्ट बॉडीला. नारळाने भरलेला टेम्पो. आता गरमी आली आहे ना, आता आता सीझन चालू झाला आहे नारळांचा, तर आता रेट वाढतील, सत्तर काय आणि ऐंशी काय. बॉडी थंड ठेवायची गरमीमध्ये तर नारळ पाणी पिणं सकाळी गरजेचं आहे. नारळ पाणी शक्यतो रात्री आणि अकराच्या नंतर सकाळी पिऊ नये. जय अंबे मात की जय. इथे अंबे माताचं देऊळ आहे. वा, स्पीड ब्रेकरला शेवटी पट्टे मारले, कारण लांबूनही दिसत नाही तो. बहुतेक कोणतरी पडला असेल त्याच्यामुळे मारले असतील, कारण तो दिसत नाही. रात्रीचा तर अजिबातच दिसणार नाही, कारण इथे शक्यतो काळोख असतो. तेवढी रोडची लाईट पडत नाही ना, दिसत नसेल. गल्लीच्या को तोंडावरच आहे ना ते. इकडचा एखादी गोण्या टाकल्यात ना, तो पहिला रोड होता, तो आता पॅक बंद करून टाकला म्हणून बरं झालं, नाहीतर त्या गल्लीत ना सुसाट गाड्या डायरेक्ट बाहेर यायच्या आणि डायरेक्ट निघून जायचे क्रॉस करत. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेले होते, त्याच्यामुळे मला वाटतं बी एम सीने.
लेफ्ट साईडने सिग्नल पण चालू आहे लेफ्ट साईडचा, तिकडनंच जाऊया. माणूस बससाठी धावतोय, कारण एक बस चुकली की टायमिंग चुकतो ना, पुढचं गाड्यांचा टायमिंग चुकतो, लोकलचा लोकलचा टायमिंग चुकला की सगळंच चुकलं, मग ऑफिसमध्येही चुकलं टायमिंग. ओ बाबा, हो, रस्त्याच्या मध्येच उभा हा, निघाला. अरे बापरा, रिक्षावाला पण मध्येच उभा आहे, म्हणून मला लेफ्ट मारावी लागली, कारण त्या बाजूने कार होती. स्पीड ब्रेकरच्या लेफ्ट साईडला आहे ना गणपतीचं मंदिर आहे, सिद्धिविनायकाचं, सुंदर एकदम. त्यांची मूर्ती पूर्ण एकदम संगमरवरी आहे, संगमरमर एकदम तेज आहे त्या मूर्तीमध्ये. काचपाडा क्रॉसिंग. आता राईट साईडला इथे मस्त ग्राउंड तयार झालंय मोठं खेळण्यासाठी. खेळण्यासाठी ग्राउंड. आता येईल माझं ठिकाण जवळ. माझं नाश्त्याचं ठिकाण राजा राजा डोसेवाला, मित्तल कॉलेजच्या समोरच बसतो तो.
मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना सांगतो की शक्यतो होळीमध्ये नॅचरल कलर यूज करा आणि चांगलं कलर आहेत नॅचरल, जे पाना फुलांपासून बनवला जातो, त्याच्याने इजा होत नाही, होळीचा आनंद लुटता येतो, रंगपंचमीचा आनंद लुटता येतो. ह्या एरियामध्ये आलं ना की असं वाटतं की कुठेतरी फॉरेनला आल्यासारखं, एवढे मोठे मोठे उंच बिल्डिंग आहेत, भारी एकदम. अरे बाप रे, या ट्रकवाल्याने ट्रॅफिक जाम करून टाकलंय. हो हो, आता किती वेळ लागेल काय माहिती. आता हा बाहेर आत बाहेर आत बाहेर करणार, काय खरं नाही बाबा. तसंच थांबून उभा आहे, अडकून ठेवलंय सगळ्यांनाच. एक तर शाळेचा टायमिंग आहे, शाळा लेट होते. हा बघा, हा कसा खाली उतरतोय बिचारा वर चढलेला. अरे हा रिक्षावाला कुठे आडवा तिडवा घालतोय. मला वाटतं खूप वेळ लागेल, तर मला वाटतं हा माझा व्हिडिओ इथेच संपवावा लागेल असं वाटतंय, कारण हा मागे पुढे मागे पुढे चाललंय सगळं. ए बाबा घे लवकर, चल चल घे. चला तर मी व्हिडिओ इथेच संपवतो. Bye bye.